नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तयार करतोय चमचमीत अशी फरसाणची रस्सा भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर 1 चमचे जिरे त्यामध्ये घालायचे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. फरसाण भाजी तयार करत असताना कांदा व टोमॅटो थोडंसं जास्त वापरायचे. कांद्याला छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पावसाळा म्हटलं की काही ना काही छान असं चमचमीत खावंसं वाटतंच व आजकाल तुम्ही बघू शकता भाज्यांचे भावसुद्धा वाढलेले आहेत, आभाळाला टेकलेले आहेत. त्यामुळे जेव्हा घरात काहीच नसेल तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही तयार करू शकता. कांदा आपला भाजलेला आहे, त्याबरोबर त्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे. टोमॅटो आपला छान असा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेणार आहोत. टोमॅटो व्यवस्थित असं सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. 1 चमचा घरातलं काळं तिखट घालते, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर धनेपूड व लाल मिरची पावडर वापरायची. लाल मिरची पावडर ही कलरसाठी वापरायची आहे. तुमच्या घरात जे जे मसाले अवेलेबल असतील ते ते मसाले तुम्ही ह्या भाजीमध्ये वापरू शकता. पण तुमच्याकडे जर मिसळचा मसाला नसेल तर गरम मसाला वापरायचा आहे. या ठिकाणी मी गरम मसाल्याचाच वापर करते. मसाले अर्धा ते 1 मिनिटभर तेलामध्ये छान असे तळसून घ्यायचे आहेत. ह्या भाजीमध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, त्यामुळे आपली फरसाण भाजी छान अशी दाटसर होईल. तो पदार्थ आहे 1 चमचा बेसनपीठ. हो, बेसनपीठ वापरायचं आहे. बेसनपीठ वापरल्यामुळे थिकनेस येतो आपल्या भाजीला व चवही सुरेख लागते. एखाद मिनिटभर बेसनपीठ आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. लो फ्लेमवरती जर पाणी घातलं तर भाजीला छान अशी तर्री येते. रस्स्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता जरी ते पातळ दिसत असलं तरी उकळी आल्यानंतर छान असा हळूहळू दाटसरपणा यायला सुरुवात होते. भाजीला उकळी काढून घेतल्यानंतर 5 ते 6 मिनिटं मीडियम फ्लेमवरती ही भाजी आपल्याला शिजून द्यायची आहे किंवा थोडीशी आटवून घ्यायची आहे. फरसाण भाजी तयार करत असताना फरसाण लगेचच ह्यामध्ये ॲड करायचा नाही. लगेचच ॲड केला तर त्याचा लगदा होऊ शकतो. ज्यावेळेस आपल्याला भाजी सर्व करायची असते त्यापूर्वी त्यामध्ये फरसाण ॲड करायचा आहे. ह्या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. हवी तशी कन्सिस्टन्सीसुद्धा झालेली आहे. त्यामध्ये आता आपण फरसाण ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही फरसाण ह्यामध्ये वापरू शकता. फरसाण ॲड केल्यानंतर लगेचच सर्व करायला घ्यायचं आहे. मी ह्या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर फरसाण घातलेला आहे. सगळ्यात शेवटी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. कांदा लिंबू बरोबर सर्व करायचा आहे. झणझणीत अशी फरसाण भाजी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. मग वेळ न घालवता आजच तयार करून बघा. धन्यवाद.